तर नमस्ते सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर सणावाराला बनवली जाणारी फेस्टिवल थाली आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. सोबतच साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. चला तर मग थाली बनवण्यास सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर आपल्याला ह्या ज्या भेंड्या आहेत ना पुसून घ्यायच्या आहेत स्वच्छ कॉटनच्या रुमालने. पुसल्यामुळे काय भेंडीची भाजी जी आहे ना चिकट होत नाही. भेंडीची भाजी करण्यासाठी केव्हाही अशा भेंड्या धुतल्यानंतर पुसून घ्यायच्या. त्यानंतर मी अशा कट करून घेतल्या. आता मी कुकरमध्ये तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहे. कुकरमध्ये भात मी आता शिजवून घे शिजायला ठेवलेला आहे. तेव्हापर्यंत आपण भेंडीच्या भाजीकरता थोडा मसाला तयार करूया. तर मी इथे शेंगदाणे थोडे फ्राय करून घेत आहे. शेंगदाणे फ्राय झाल्यानंतर मी इथे थोड्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर यामध्ये टाकूया आपण दोन ते तीन छोटे चम्मच तीळ आणि दोन छोटे चम्मच खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. तुम्ही खोबरं बारीक कट करून सुद्धा टाकू शकता. तर हे बघा आपला इकडे भात शिजलेला आहे आणि त्यानंतर मी इथे भेंड्या एका कढईमध्ये थोड्या परतवून घेत आहे. तर परतवून घेत असताना यामध्ये तेल वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे बघा आपला इकडे मसालासुद्धा झालेला आहे. आता आपण हा मसाला जो आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं. तर हे बघा हा मसाला आपला तयार झालेला आहे आणि आपल्या भेंड्यासुद्धा छान अशा मी परतवून घेतलेल्या आहे, साधारण तीन ते चार मिनिटं. आता कढईमध्ये तेल गरम करून यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि हिरव्या मिरच्या लालसर झाल्या की त्यामध्ये आपण आता बेसिक मसाले टाकूया. तर मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच जिरा, थोडीशी हळद आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे आपण इथे तिखट थोडं कमीच टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर थोडं हिंग, तिखट, अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर आणि मग अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर टाकायचा. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्या ज्या भेंड्या परतवून ठेवलेल्या आहेत त्या भेंड्या टाकायच्या. या भेंड्या आपल्याला चार ते पाच मिनिटं कढईमध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे भाजी छान होते, मोकळी होते. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स केल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं, पावडर तयार केलं होतं ते यामध्ये टाकायचं आणि ही पूर्ण प्रोसिजर आहे ना आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. तर हा मसाला टाकूया. खूप छान होते अशा प्रकारे केली भाजी तर भेंडीची आणि झटपट सुद्धा होते.
तर हा मसाला मिक्स करून आता मंद आचेवर भाजी शिजू देऊया. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होईल. तर भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण कढीची तयारी करूया. एका बाउलमध्ये मी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन छोटे चम्मच बेसन, थोडंसं हळद टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सा छान असं फेटून घ्यायचं. यामध्ये दह्याचे गडे वगैरे जे असतात ना ते नाही राहिले पाहिजे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे करू शकता याचं मिश्रण मिक्स बेसन आणि दहीचं. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, ठेचलेलं लसूण, थोडं जिरं आणि थोडं मोहरी आणि थोड्या मी हिरव्या मिरच्या टाकत आहे. हे छान असं सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जे बेसन आणि दहीचा घोल तयार करून ठेवलेला होता तो यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि कढीला आता उकळी येण्याकरता आपण ठेवून देऊया. तर कढीला उकळी येत आहे तेव्हापर्यंत मी आता आज तुम्हाला एका वेगळ्या प्रकारची चटणी सांगणार आहे, आलूची चटणी. तुम्ही कदाचितच अशा प्रकारची आलूची चटणी खाल्ली असेल आणि कोणी जर खाल्ली असेल ना किंवा मग कोणी बनवत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी आलू असे छिलके काढून स्वच्छ धुवून ठेवले, त्याच्यानंतर अशा प्रकारे किसून घेत आहे. बघा, खूपच छान चविष्ट आणि वेगळ्या प्रकारची ही चटणी आहे, खूपच छान टेस्ट लागते याची. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. हे बघा, आलू मी आता इथे किसून घेतलेला आहे आणि हा कच्चा आलू आहे, मी इथे उकडलेला नाही आहे. हे जे किस आहे ना आलूचं, हे सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आता आपण एका कढईमध्ये टाकलेलं आहे तेल, थोडा जिरा, मोहरी, हिरव्या मिरच्या आणि कांदा, हे सर्व छान असं परतून घ्यायचं. तर असं किसलेल्या आलूची चटणी आहे ना खायला खूप टेस्टी वाटते. हे बघा, छान असं सर्व परतून घेतलेलं आहे. आता आपण इथे बेसिक मसाले टाकूया. या आलूच्या चटणीमध्ये फार जास्त काही टाकण्याची गरज नाही आहे, तरीसुद्धा खायला खूप छान वाटते. तुम्ही नक्की करून बघा. इथे मी थोडंसं हिंग टाकलं, थोडंसं मीठ आणि एक छोटा चम्मच तिखट टाकलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. हे आपले बेसिक मसाले तर सर्व भाजीमध्ये असतातच मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर टाकला आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर अगदी कमी मसाल्यामध्ये ही भाजी इतकी छान वाटते. चटणी ही आलूची चटणी म्हणा किंवा भाजी म्हणा, खूप छान वाटते. तर हे किसलेलं आलू मी स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर हे आता आपण यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि भाजी शिजायला पण खूप कमी वेळ लागतो, तुम्ही बघाल तर थोडं अगदी किंचितसं पाणी टाकलं आणि मंद आचेवर ही भाजी शिजण्याकरिता आपण ठेवून द्यायची आहे. तर भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर मी थालीमध्ये आज दुधीचे वडे तयार करत आहे. एक वाटी किसलेला दुधी आणि मी इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ, भरपूर कांदे आणि भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आम्हाला थोडं झणझणीतच आवडतं. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा आणि एक छोटा चम्मच मी इथे तीळ टाकलेले आहेत, अर्धा छोटा चम्मच ओवा टाकलेला आहे, थोडं मीठ आहे, हळद आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मी इथे कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकलेले नाही आहे कारण माझ्याकडे अवेलेबल नाही मैत्रिणींनो. तुमच्याकडे असेल वेळेवर तर कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा तुम्ही यामध्ये टाका आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, मी इथे पुरीचं जे पीठ आहे ना ते सुद्धा मळून घेत आहे. तर मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्यानंतर दोन छोटे चम्मच कसुरी मेथी, त्यानंतर इथे टाकत आहे ओवा, जिरे, हळद आणि थोडंसं मीठ. आता हे सर्व आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं तिखटसुद्धा तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर हे आता आपण भिजवून घ्यायचं. थोडंसं हार्ड भिजवायचं, जसं पोळ्यांकरता भिजवतो ना त्यापेक्षा थोडं हार्ड भिजवायचं. हे बघा आता हे दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनटं सेट झाल्यानंतर आता आपण याच्या पुऱ्या तयार करूया. तर एक मोठी पोळी लाटून घ्यायची. एक एक पुऱ्या मी कधीच करत नाही, फार जास्त वेळ लागतो मैत्रिणींनो. तर मोठी पुरी लाटून घ्यायची आणि ही पोळी जी आहे ना एकदम पातळही नको, एकदम जाडही नको. तर हे बघा मोठी पुरी मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे गा ग्लासने कट करून घेत आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने ग्लासने कट करून घेऊ शकता किंवा तुम्हाला एक एक करायचे असतील ज्या पद्धतीने तुम्ही करता त्या पद्धतीने करून घ्या. तर हे बघा पुऱ्या तयार झाल्या. इकडे आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे मैत्रिणींनो. हे बघा फटाफट आपला स्वयंपाक तयार होत आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. दुधीचं मी इथे वड्यांचं मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं. वडेसुद्धा आपण इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मीडियम फ्लेमवर दुधीचे वडे आपण छान असे तळून घेणार आहोत. हे बघा दुधीचे वडेसुद्धा तळून झाले आणि आता याच गरम तेलामध्ये आपण पुऱ्यासुद्धा तळून घेऊया, कारण आपण पुऱ्या अगोदरच तयार करून ठेवला. या पद्धतीने जर केला ना स्वयंपाक तर पटापटा होतो आणि फार जास्त कंटाळासुद्धा येत नाही, गॅसची सुद्धा बचत होते, कारण याच गरम तेलामध्ये आपण आता पुऱ्या तळून घेत आहोत. तर गॅस बंद करा, मग तेल थंड होतं, मग पुन्हा गरम करा, यामध्ये वेळसुद्धा जातो आणि गॅससुद्धा लागतो. तर आपली इकडे पुऱ्या झाल्या, वडे झाले. आता मी इथे रवा भाजून घेत आहे एका कढईमध्ये. रवा छान असा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर मी इथे एक कप दूध टाकत आहे. त्यानंतर पुन्हा एक कप मी इथे दूध टाकणार आहे. त्यानंतर याला उकडी येऊ द्यायची. तर एवढा तुम्हाला समजच असेल मी इथे बनवत आहे रवाची रव्याची गूळ टाकून केलेली खीर. तर त्यानंतर मी इथे अर्धा वाटी गुळाचं पावडर टाकत आहे. त्यानंतर थोडे ड्राय फ्रूट्स, किसलेलं नारळ, तर वेलची पूडसुद्धा तुम्ही इथे टाका. माझ्याकडे नाही आहे आता, त्यामुळे मी टाकलेले नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर शिजू द्यायचं. हे तुम्हाला फार जास्त घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही थोडं पाणीसुद्धा टाकू शकता. हे बघा आपली गुळाची खीर जी आहे ना रवा गुळाची तयार आहे आणि आपला संपूर्ण स्वयंपाकसुद्धा बघा मैत्रिणींनो कसा पटापटा तयार झालेला आहे. चला आता आपण नैवेद्याची थाली सर्व करूया. मीठ, लिंबू, लोणचं, तुम्ही सलादसुद्धा सर्व करू शकता. आणि संपूर्ण थालीचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. सर्व खूप बिझी असतात आणि बिझी शेड्यूलमधून वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ही थाली तुम्हाला आवडली ना तर लाईकचं एक बटन प्लीज दाबून द्या आणि एक छानशी कमेंट करा. तर हे बघा मसाला भेंडी, आलूची चटणी, दह्याची कढी, भातसुद्धा आहे इकडे.
आणि या थालीमधील कोणता पदार्थ तुम्हाला खूप छान वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे नैवेद्याला कोणते कोणते पदार्थ करतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. तर हे बघा पुऱ्या, मसाला पुऱ्या आणि दुधीचे वडे. तर तुमच्याकडे गणपती बाप्पा किती दिवसांचा असतो मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मोदक मी आधीच तयार करून ठेवलेले होते, आपली संपूर्ण थाली इथे तयार झालेली आहे. तर नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, बघायला अजिबात विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत bye bye, take care, have a nice day.